नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. विमा कंपनीतील उच्च पदावरील अधिकाऱ्यानं आपल्या पदाचा गैरवापर करून महिला सहकार्याला फसवून लैंगिक अत्याचार केल्याचा आणि महिलेचे अश्लील व्हिडिओ बनवून लाखो रुपयांची खंडणी उकळल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. संपूर्ण प्रकार मुंबईत घडला असून मुख्य आरोपीचं नाव प्रदीप नरळे असं आहे. नरळे हा अंधेरी येथील एका विमा कंपनीत शाखा मॅनेजर म्हणून कार्यरत होता. ऑनलाईन मीटिंग दरम्यान कामाच्या निमित्तानं त्याची ओळख नागपूर शाखेतील बत्तीस वर्षीय महिला शाखा मॅनेजर सोबत झाली. हळूहळू त्यांच्या संपर्कात वाढ झाली आणि कामाबरोबरच वैयक्तिक मैत्रीपूर्ण संबंधही निर्माण झाले. सत्तावीस मार्च रोजी ही महिला कामानिमित्त मुंबईत आली असता नरेनं तिला पनवेल येथील घरी पाहुणचाराच्या बहाण्यानं बोलावलं. त्यावेळी त्याची पत्नी रेणुका ही देखील घरी उपस्थित होती. या पती पत्नीने मिळून महिलेला जेवणासाठी आग्रह केला आणि जेवणातून तिला गुंगीचं औषध दिलं, ज्यामुळं ती बेशुद्ध पडली. या अवस्थेत नरेनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला तर त्याचीच पत्नी असलेल्या रेणुकानं त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. दुसऱ्या दिवशी शुद्धीवर आल्यावर महिलेला अंगावरील सोन्याचे दागिने व जवळ असलेली रोकड गायब झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर नरे दाम्पत्यानं तिला अश्लील व्हिडिओ दाखवून बदनामीची धमकी दिली आणि खंडणीची मागणी केली. भीतीपोटी पीडित महिलेनं पैसे द्यायची तयारी दाखवली आणि एक दोन लाख नाही तर तब्बल आठ लाख अकरा हजार रुपये महिलेकडून उकळण्यात आले. शेवटी पीडित महिलेनं संपूर्ण प्रकार आपल्या पतीला सांगितला आणि दोघांनी नागपूरच्या सीताबर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. प्राथमिक तपासानंतर हे प्रकरण पनवेल शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलंय. दरम्यान या प्रकरणात पनवेल पोलिसांनी प्रदीप नरेला अटक केली असून त्याची पत्नी रेणुका आणि या सगळ्यातील सह आरोपी भाऊ अद्याप फरार आहेत. पोलीस त्यांचाही शोध घेत असून या आरोपींनी अशा पद्धतीने इतरही महिलांचं लैंगिक शोषण केलं आहे याचाही तपास सध्या सुरू आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan water treatment private limited.